नमस्कार. शरद पवार यांच्या मूळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडून अजित पवार यांनी शरद पवार यांना धोका दिला आणि भारतीय जनता पक्षाच्या मांडीला मांडी लावून बसले. त्यानंतर बारामतीच्या पवार कुटुंबात फूट पडली. राजकारण वेगळं आणि नाती वेगळी असं सुरुवातीला सांगितलं गेलं, पण नात्यातही दुरावा आल्याचं पुढे समोर आलं. अजित पवार यांनी जाहीर सभामधून शरद पवार यांच्यावर हल्लाबोल सुरूच ठेवला. शरद पवार मात्र शांत राहिले. शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांनी मात्र आक्रमकता कायम राखली. सुरुवातीला सुप्रिया सुळे या फारसं टोकाला जाऊन बोलत नव्हत्या, पण काही केल्या अजित पवार यांची भाषा मवाळ होत नाही हे पाहून सुप्रिया सुळे यांनीही तडाखे द्यायला सुरुवात केली. इंदापूर इथं बोलताना सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांची शेलक्या शब्दात धुलाई केली. सुप्रिया सुळे म्हणाल्या, लोकांचा एक डायलॉग माझ्यामुळं बंद झालाय. म्हणायचे मी सकाळी लवकर उठतो, मी म्हटलं दूधवाला पण उठतो, it's fact, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी उपस्थितापैकी एकाला दादा तुम्ही किती वाजता उठता असा प्रश्न केला. त्यावर 4 वाजता उठतो असं उत्तर समोरून आलं. त्यावरून मग सुळे यांनी पुन्हा दादांना चिमटा काढला. तुम्ही 4 वाजता उठता, मग रोज गावात भाषण करताना सांगता का की मी लवकर उठलो, लवकर उठतो, असा सवाल सुळे यांनी विचारताच उपस्थितामध्ये एकच हशा पिकला. तुम्ही सकाळी लवकर उठता, अरे मी काय करू? तुम्ही किती वाजता उठता तो तुमच्या बायकोचा प्रॉब्लेम आहे, माझा नाहीये, तिला चहा करावा लागतो ना, असं सुप्रिया सुळे यांनी म्हणताच सभास्थळी पुन्हा एकदा खसखस पिकली. आदरणीय पवार साहेबांनी आजपर्यंत त्यांच्या भाषणात कधीतरी सांगितलंय का मी सकाळी लवकर उठतो, आजारी आहे, माझं वय झालंय? ते उलट म्हणतात माझं वय नाही काढायचं, असं देखील सुप्रिया सुळे म्हणाल्या. कोणी कोणावर उपकार करत नाही हे जे सांगतात ना आम्ही दिवसरात्र काम करतो, अहो आम्ही काय तुमच्या दारात आलो होतो का? तुम्हाला आमदार आणि मंत्री व्हायची हौस आहे, मग करा, मग करा, उपकार करता का? ती तुमच्या पदाची गरज आहे. अशा शेलक्या आणि खणखणीत शब्दात सुप्रियाताईंनी अजितदादा यांची धुलाई केली. कदाचित सुप्रिया सुळे या पहिल्यांदाच एवढ्या टोकाचं बोललेल्या असाव्यात. अजित पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात आजवर अनेकदा शब्दांच्या ठिणग्या उडालेल्या आहेत. एकाने टोला लगावला की दुसऱ्याने प्रतिटोला लावायचाच हे जणू ठरलेलंच आहे. आता सुप्रिया सुळे यांनी अजित पवार यांची एवढी धुलाई केल्यावर अजित पवार काय बोलतात, किती आक्रमक होतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. पण तसं काही घडलेलं नाही. एकानं सुतळी बॉम्ब फोडला, पण दुसऱ्या बाजूने फुसक्या फटाकडीने फक्त सूर सूर केली.
अजित पवार म्हणाले, काही जण म्हणतात सकाळी दूधवाला पण उठतो, बोलू द्या त्यांना, आपल्याला भोकं पडणार नाहीत. योजना पुढे चालू ठेवायच्या असतील तर घड्याळाकडे लक्ष द्यायला पाहिजे. सुप्रिया सुळे यांनी फाडून काढलं, पण अजितदादा मात्र मवाळच राहिले. त्यांनी शांत राहणंच पसंत केलं. सदैव आक्रमक असणारे दादा गेल्या काही दिवसापासून बरेच शांत आहेत. काय कारण असावं असं तुम्हाला वाटतं? कमेंट जरूर करा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.